तुम्ही कधी सूर्यफुलाची अशी बाग बघितलात का? बघितली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर तुम्हाला एक थोडक्यात दाखवतोय सूर्यफुला कसं दिसतं समोरून. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल होती महाशिवरात्री, आज महाशिवरात्रीचा दुसरा दिवस. तर आज आमच्या मंदिरात, आमच्या गिरोबा मंदिरमध्ये महाप्रसाद आहे. तर आज सगळेजण जात आहेत. तर आज मी गाडी घेऊन न जाता तर आज मी जातो आहे मच्छा वाटेने चालत. हे आहेत आमचे माड, इकडे मागे आमचं घर आहे आणि या साईडला हे बघा, इथून आल्यानंतर हे मागे दिसतंय ते आपलं गिरोबा मंदिर. तर जातोय मच्छा वाटेने चालत चालत. तर जाता जाता तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, इथून आपल्या म्हणजे माडाच्या बागेतून बाहेर पडल्यानंतर बाहेर इकडे सूर्यफुलाची वगैरे लागवड केली आहे. सुंदर दृश्य दिसतंय, दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही कधी सूर्यफुलाची अशी बाग बघितलात का? बघितली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर तुम्हाला एक थोडक्यात दाखवतोय सूर्यफुला कसं दिसतं समोरून. तर म्हणजे जाता जाता मला ढोल वाजत आहेत मंदिरामध्ये, कारण एक आता नैवेद्य वगैरे दाखवायला सुरू केला आहे. मी जाईपर्यंत जेवण वाढायला सुरू करतील. चला मग दाखवतो तुम्हाला पण. मंडळी, आता मी फायनली येऊन पोचलो आहे मंदिरामध्ये. हे बघा दाखवतो, हे आहे आमचं गिरोबा मंदिर. तर हे बघा, आता जेवण वगैरे वाढायला सुरू केलं आहे. हा बघा, हा आलाय मुंबईहून इकडे जेवण्यासाठी स्पेशल. होय की नाही रे, जेवायला आलायस ना तू? हां, ए हडे हडे बघा सगळ्यांनी बाजू आहे.
तर म्हणजे हे बघा, आता इथे आम्ही जेवायला बसलोय.
आता मोबाईल जेव मारे पुढ्यातला. हा.
आता जेवण वगैरे झालंय, आता जातोय घरी. हे बघा, सगळे आता घरी जायला निघालेत. या साईडला हे बघा, हे पण चालले आता घरी जायला. म्हणजे इतकं लांबसून घेऊया तरी पण एक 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 काम कर. दिसतंय, मी दिसतंय. मला का तुझं लागायचं? तुझं क्लोजअप घे, जवळसून जवळसून घे. पुढं वरतून घे, पुढं मी दिसता, मशीन दिसता, चाका बिका हलवू नका फक्त. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही मंदिरामध्ये पहिले गेलेलो. त्यानंतर जेवण वगैरे आल्यानंतर ग्रास कटर मशीनचा एक व्हिडिओ बनवायचा होता, तो बनवायला गेलेलो. बनवून वगैरे झाला आहे. त्यानंतर घरी आलो. तर त्या ग्रास कटर मशीनचा पूर्ण व्हिडिओ बनवायला भेटला नाही, कारण की टाईम नव्हता. तो ग्रास कटर मशीन ती नेऊन द्यायची होती लवकरात लवकर. तर कसा पण थोडासा तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, चुकलं असेल तर सांगा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. त्या अगोदर हा बघा विहान आलेला आमच्या घरी. तो जात होता आपल्या घरी, तिकडे नवीन घर बांधतायत. तर तिकडे देवाला बत्ती लावण्यासाठी जातोय तो. जाता जाता इकडे मला बघितलं, व्हिडिओ बनवतोय म्हणून इकडे आलेला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
Subscribe करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा.